आणि का सगळी बारकी पोरा मामीला त्रास द्यायला चालली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलाच असेल की आजची रेसिपीची व्हिडिओ आहे. करिश्मा, आवऱ्या दिस रेसिपी काय आहेत नु ते आपले सांग जरा.
आता एक दोन महिने आपण जाम बिझी होतो जरा कामात.
हा,
माझे पण मेकअपचे ऑर्डर्स होते, यांना पण ऑर्डर्स होते, त्यामुळे रेसिपीला आपल्याला जास्त वेळ नाही मिळाला. तर फायनली आता आपण एक युनिक आणि नवीन रेसिपी घेऊन आलो.
आणि आता आपण कुठली रेसिपी करतोय ना ते तुम्ही नक्की बघा. याच्या अगोदर आपल्या चॅनलवर त्या फिशची रेसिपी नाही आली, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर येते. ते चला व्हिडिओला सुरुवात करूया. देवांश रेडी? रेडी. <laughs> आज आपण एक स्पेशल रेसिपी बनवतोय आणि या रेसिपीसाठी आपल्याला आपल्याच सबस्क्रायबरांनी कमेंट केलेली भरपूर वेळा की ह्या माशाची रेसिपी करा. त्यासाठी आम्ही हा स्पेशल व्हिडिओ बनवतोय, ते म्हणजे आपल्या खास सबस्क्रायबर फॅमिलीसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. करिश्मा, माझ कंची रेसिपी आहे स्पेशल?
आज खारे दांडी.
खारे. काही लोक याला दांडी बोलतात, काही टेंडली बोलतात. हे बघा मित्रांनो, सुक्या खाऱ्या एकदम जबरदस्त.
तर या माशाची रेसिपी फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवर आहे, कधी ट्राय नाही केली आपण.
आणि याची कसली रेसिपी करणार आहे? सुक्का काय कालवण?
खाऱ्यांचा सुक्का
खाऱ्यांचा सुक्का भाकरीसोबत नाही का चपातीसोबत?
भाकरीसोबत, भाकरीसोबत.
तर चला मित्रांनो, खाऱ्यांचा सुक्का बनवूया आता आपण. करिश्मा, सुरुवात करायची रेसिपीला.
चला करूया.
आणि सांग आता, हे खारे आहेत त्यांनी ते क्लीन कसे करायचे, म्हणजे बऱ्याचशा लोकांना याच्याबद्दल माहिती नाही, ते सांग ना जरा.
काय नाही, एकदम इझी आहे. खारी अशी घ्यायची आणि त्याचं जे डोलूक असते ना तोंड, ते फक्त मोडून घ्यायचं अशा प्रकारे. बघा, बस.
बस.
आणि मोडून झाल्यानंतर ना रेसिपी करण्याच्या अगोदर हे 5 ते 10 मिनिटं पाण्यात भिजत टाकायचे.
तर चला
म्हणजे याच्यावरची जी खवले असतात ना, ही खवले ती ॲटोमॅटिक निघून जातात पाण्यात ठेवल्यावर.
अच्छा. तर चला मित्रांनो, आपण या ज्या खाऱ्या आहेत ना दांड्या, त्या मस्तपैकी साफ करून घेऊ आणि थोड्या पाण्यामध्ये भिजत घालू. सर्व खाऱ्या आहेत ना त्यांची डोलकं मोडून झालीत, म्हणजे त्यांचं तोंड आहे ना ते वेगळं करून झालं, हे बघा. तर आता आपण हे भिजत घालूया. तर एक टोप घेतला आपण आणि टोपामध्ये सर्व खाऱ्या आहेत ना त्या आपण घालून घेतल्यात. आता वरना पाणी ओतून घेऊ आपण.
करिश्मा, किती मिनिट ठेवायचे भिजत?
5 ते 10 मिनिटं.
5 ते 10 मिनिटं हे पाण्यामध्ये असे भिजत ठेवायचे.
रेसिपीची आपण पूर्ण तयारी करेपर्यंत भिजत घालून ठेवायचे. चला आता खाऱ्यांचं सुकं बनवण्यासाठी आपण साहित्य बघूया. मेन म्हणजे आपले सुके खारे ते आपण पाण्यात भिजत घातलेत. त्याच्यानंतर कांदा चिरलेला बारीक, कोथिंबीर, मिरची आणि आता आंब्यांचा सीझन चालू आहे आपला, तर आपण इथे कैरीची फोडी घेतलेत 4-5. म्हणजे याच्या बदले आपण आंब्याचे आंबोशी घालू शकतो, पण इथे आपण कैरी घेतलेली आहे. नंतर हळद, मीठ, गरम मसाला आणि स्पेशल आपल्या रेसिपीचा सिक्रेट तो म्हणजे आपला घरगुती आगरी कोळी मसाला, Sodekar बंधूंचा घरगुती आगरी कोळी मसाला. तर मंडळी, आपण जो आपल्या रेसिपीत जो सिक्रेट मसाला यूज करतो ना, आपला घरगुती आगरी कोळी मसाला, तो आपण आता तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. तर फक्त मसालेच नाही, तर जे आपण ड्रायफिशचे रेसिपीला यूज करतो, तर ते हे बघा, आपले कोळंबीचे सुके सोडे, सुकट, दांडी, तर हे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आपल्या स्क्रीनवर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करा. खूप फ्रेश आणि खूप मस्त एकदम ड्रायफिश आणि आपला घरगुती आगरी कोळी मसाला आहे.
ओके, तर चला मित्रांनो, पटापट ऑर्डर बुक करा तुमच्या. हे बघा, 1 2 3 4. अजून तुम्हाला कोणते कोणते फिश पाहिजे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुम्ही महाराष्ट्राच्या, भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहत असाल ना, तरी तुमच्यापर्यंत 4 ते 5 दिवसात होम डिलिव्हरी होऊन जाईल. तर चला करिश्मा, 5-10 मिनटं झाले, खाऱ्यांची रेसिपी करूया.
चला ट्राय आपण करूया.
चला पटापट. चला मित्रांनो, सुरुवात करूया खाऱ्यांच्या रेसिपीला. आणि रेसिपी करण्यासाठी देखा कोण कोण आहे आमच्या बाजूला. अन्वी हाय, या बाजूला देवांश, निर्मयी, हे सगळे आमची कामं करतात ना सगळी, चमचो हान हाला धान.
आणि हाय कर, हाय कर, कामा नाही सगळे खायला आले.
<laughs> ए चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया आता. आग पण पेटलेली झाली आपली.
तर हे बघा, आपण हे जे खारे पाण्यात भिजत घातलेले ना, ते थोडे असे चोळून घ्यायचे पाण्यामध्ये, म्हणजे याला जे असलेले खवले असतात ना, ती ॲटोमॅटिक निघून जातात. आणि हे जे तुम्हाला हे पाणी दिसतं ना ग्रे, ही आपल्या ग्रे खाऱ्यांची हे आहेत ना, ही खवले आहेत, त्याचं हे पाणी आहे. तर अशा प्रकारे ना आपण 2 वेळा हे पाण्यातून धुवून घ्यायचे.
तर चला मित्रांनो, बायकोनी मस्तपैकी आग पण लावली, ही बघा तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावर ठेवलंय.
हो, मीनी आग लावली, तुम्ही आग लावून दिली, तुम्हालाच येते.
मग तुम्हीच आग लावलीस नाही, मला आग लावताना येई नाही. <laughs> मस्तपैकी त्याच्यावर टोप ठेवलाय गरम करीत. आणि चुलीच्या मागे तुम्ही आपले सर्व प्रोडक्ट बघू शकता. या बाजूला इथं म्हणजे आगरी कोळी मसाला, सुकट, सोडे आणि खाऱ्या. तर चला आता टोप गरम होतोय, लवकरच रेसिपीला सुरुवात करूया आपण.
चला सगळ्यात आधी आपण तेल घालून घेऊया. आग मस्त पेटली. तेल तापल्यानंतर आपण सगळ्यात आधी मिरची बारीक चिरलेली आणि कांदा चिरलेला हे मस्तपैकी परतवून घेऊ.
तर हे बघा, आपला कांदा आहे ना तो लालसर परतवून घेतलाय आपण आणि त्याच्यानंतर आपण खारे ॲड करू त्याच्यात दांडी. मस्त तेलावर परतवून घेऊ आपण. तर तेलावर आपण हे 1 मिनिटं परतवून घेतलंय. त्याच्यानंतर आपण आपले मसाले ॲड करू. पहिला म्हणजे आपली हळद, त्याच्यानंतर आपला घरगुती गरम मसाला आणि त्याच्यानंतर आपल्या रेसिपीचं सिक्रेट तो म्हणजे आपला सोडेकर बंधूंचा घरगुती आगरी कोळी मसाला, मस्त झणझणीत. आणि हा जो मसाला आहे ना तुम्ही नॉनव्हेज व्हेज या दोन्हीमध्ये यूज करू शकता. आणि हे आता मसाल्यांवर आपण परतवून घेऊ. तर हे बघा, हे सगळे मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहेत आणि याच्यात आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी ओतून घेऊ. हे आपल्याला सुकंच बनवायचं आहे, त्यामुळे आपण जास्त नाही पाणी ॲड करणार, थोडंच पाणी ॲड करू. आणि त्याच्यानंतर जे आपण कैरीची फोडी घेतलेले आहेत ते आपण याच्यात टाकून घेऊ. हे बघा सुंदर असं, आणि आपल्या मसाल्याचा कलर बघा. आणि आपल्या मसाल्यामध्ये कोणतंही केमिकल किंवा रंग टाकलेला नाही आहे. आपला घरगुती आगरी कोळी मसाला एकदम ओरिजिनल घरगुती पद्धतीने बनवलेला आहे. आता आपण सगळे मसाले आणि पदार्थ याच्यात टाकून झालेले आहेत. तर आता आपण 5 ते 7 मिनिटं ही आपण शिजवून घेऊया. आणि मंडळी, आपल्या रेसिपीला ना मस्त छानपैकी उकळी आली आणि कलर बघा आपल्या मसाल्याचा, एकदम सुंदर असा कलर आलाय रेसिपीला.
कर चल पटापट, टाइमपास करीत राहते.
हो होऊ दे हो. ते का आंब्याची फोड, कैरीची.
कोय कोय
अजून 2-3 मिनिट वाट बघूया, मग मस्त आपली सुकी एकदम खारीची रेसिपी तयार होईल.
कोय कोय विनायकची बायको कंची यांची.
कोय कोय विनायकची बायको कोरलायची. काय हो, आता कोथिंबीर टाकताय.
वाव. चला मित्रांनो, आपली रेसिपी 10 ते 15 मिनिटामध्ये रेडी. आपली रेसिपी होत आली आणि रेसिपी खायला दे का किती लावू राहिली. देवांश, प्रीता, अन्वी, कोण कोण खाणार रेसिपी? मामाचं काम कोण ऐकणार? नाही नाही ऐकलं तर देणार नाही रेसिपी. चालेल? हा चालेल. जा टोप देवराव जातो गरम गरम. कोण देवरेल? ए हे चटका भेटेल हाताला, हात नाही लावायचा. चला जा खायला जा, घेऊन येतो जा. प्रीता, आफ्टर लॉंग टाइम कसा वाटते तुला? मामान रेसिपी बनवली, दोन शब्द बोल. मामाच्या रेसिपी कशा असतात सांग.
Sun.
मामा मस्त बनवते, बोल बोल. तर या बाजूला आपल्यासोबत आहेत ते म्हणजे 3 स्टार प्रीता, अन्वी आणि देवांश. अन्वी, मामाच्या रेसिपी कशा असतात सांग. बोल. छान असतात.
Sun.
छान नाही, छान.
Sun.
कशा असतात मामाच्या रेसिपी?
Sun.
तुम्ही काय बोलाल सर?
छान.
फक्त छान, दुसरा काहीतरी बोला, दोन शब्द बोला.
वाव.
ए आणि कोणाला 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 कुठला कुठला भाव आवडतो सांगा. अन्वी, तुला कुठला भाव आवडतो?
पटकन.
कुठला भाव आवडतो
कोळी.
तुला? कुठला भाव आवडतो
कोळी.
तुला?
रेसिपी.
काय?
रेसिपी.
कुठली रेसिपी?
मामाकडची.
मामाकडची बोलते.
अरे
आणि हे का सगळे मामीकडे रेसिपी मागायला चालले.
अरे होऊ दे बाबा, होऊ दे. कोण कोण खाणार? खाशील खाशील?
आणि हे का सगळी बारकी पोरा मामीला त्रास द्यायला चालली, मामी रेसिपी दे, रेसिपी दे. मारा मामीला, मारा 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 मारा.
मला मार.
<laughs> अरे खरोखरच मारतात.
रेसिपी देणार नाही.
ए रेसिपी थोडीशीच आहे आपल्या जवळ, आता वाटून खायला लागेल हो, एक एक घास चालेल नाही. चला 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 चला, आपली रेसिपी तयार आहे. आणि येते का सगळी चिल्ली पिल्ली बसली बाजूला, ती म्हणजे रेसिपी खायला. मामीला त्रास दिलो आज जामनी मामी.
मग काय, रेसिपी कशी झाली खाण्याची सांगा सगळेजण तिथे बघू.
मस्त व्हिडिओ करायच्या आधी त्यांची खायची सुरुवात केली. मी पॅकिंगचं काम करत होतो. आणि का करिश्मा सगळ्यांना सर्व करताना दिसते मस्तपैकी. करिश्माने मेकअप आर्टिस्ट व्हायच्या आधी हॉटेल मॅनेजमेंट पण केलेलं, त्याच्यामुळे तिला सगळी आयडिया आहे, बरोबर नाही?
नाही नाही, चुप, काय पण सांगताय.
<laughs> पण का उपयोग नाही जायलो, पैसे डुबिले वापसचे.
हो
<laughs> चला आता तुम्हाला डिश दाखवते आपली मस्तपैकी खाऱ्यांची. पोरानू कसा जायला रे सांगा जरासा. ए पिताबाई, पिताबाई खात सुटली, बोलीच नाही. बोल आय्या,
बोल छान, वाव. आणि मी बोल
छान झाला, तिखट नाही ना झालाय? मस्त. आपला मसाला कसा म्हणजे एकदम बारीक, पोरा पण खाता नाही ते का. आणि नवीन मेंबर दिसते आज आपल्या व्हिडिओमध्ये. बेबी नाव का तुझा? स्वाधीनता, प्रीताची सिस्टर, काकांची मुलगी.
प्रीताची सिस्टर, काकांची मुलगी.
खाऱ्यांची रेसिपी बनवून जाईल आणि सोबत आहे ती म्हणजे भाकरी. आणि समोरचा नजारा देखा. आणि यो देखा आपल्या गावामध्ये आलाय तो म्हणजे जवला. आणि योच ताजा ताजा जवला आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. म्हणजे आपण कुठनं बाहेर ना पार्सलवरनं मच्छी घेत नाही, आपल्या जी गावामध्ये येते ना तीच तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आणि हा बघा खाल्यावर सगळीकडे जवलाच जवला दिसतोय आज तुम्हाला. याचा पण स्पेशल व्हिडिओ येईल.
जेवून आलीस?
चला सगळ्यात अगोदर मी टेस्ट करून देखते की कशी झाली. यांची ते खाऊन मोकले ते मामाला थोपले पुन्हा. मामाच्या जराशी दया नाही आली तुला? हा मामा कशी कॅडबरी खाताना कशी करतेस? हा तू तू रे हा खात गेलोस, मामाची वाट नाही दिकलीस तू?
नाही, ते आताच खाते.
तुला देखून घे. आणि निर्मय तुला किती टक्के भेटले शाळेत? 1% भेटलं. <laughs> कितवीला गेलीस आता तू? आणि चौथीला किती टक्के भेटले तुला?
91.
91. आम्हाला झायला जन्मात का 91 आम्ही आकडो नाही देखलो. तर कॉंग्रॅच्युलेशन, 91% काढलेस. असाच मामाचं नाव रोशन कर. टेस्ट करून देखू आता रेसिपी कशी जाईल.
आणि घे घे स्वाधीनता.
थोपरे पोरा.
मस्त
मस्त आहे. आणि आज आपल्याला प्रॉपर शूट करायला व्हिडिओ भेटलो नाही, कारण की सगळी चिली पिली होती, जाम त्रास देत होती आपल्याला.
पाहिजे.
आपला जेवण झालेलं आहे मित्रांनो मस्तपैकी. आणि आता इथे का मामी अंगे कॅडबरी वाटप करते. जो जेवलाय त्यालाच कॅडबरी देसा. प्रीता नाही जेवली. प्रीता यांगे त्या जेवलीस?
जेवली जेवली.
नाही जेवलीस.
जर एक
कशाशी जेवलीस?
तर तुला
आई <laughs> कावल्याने झपारा मारला. आणि म्हणा प्रीता, मला तुझ्यातली अर्धी दे.
वन नाही.
देशील ना? देशील ना मला? देशील का नाही?
ती देते चाकू.
हे दे ना देवांश, तू देशील मला अर्धी? हा, अन्वी तू देशील? निर्मय तू देशील? प्रीता तू देशील अर्धी?
आता आता.
हा, चला कॅडबरी खा. ए कॅडबरी खाऊन घ्या, नंतर झोपा. आम्हाला कामात दुसरी करायची. कल्ला झोपशील का नाही? झोपेल त्याला संध्याकाळी आईस्क्रीम. तर मित्रांनो, रेसिपी आपली खाऊन झाल्यानंतर आता कामाची आपली तयारी चालू आहे सगळी. येते का सोडे पॅकिंगचं काम चालू आहे. यासोबत मामी आहे आणि मामीची मदत करते करिश्मा, आणि सॉरी, आणि मामीची मदत करते निर्मयी. हाय निर्मयी. करिश्मा, सोड्यांची किती ऑर्डर आहे टोटल आपल्याला?
सोड्यांचे 16 किलो.
16 किलो. अजून पॅकिंग देखा किती झाली? 1 2 3 5-6 किलोचीच पॅकिंग झाली. आणि मसाले किती? 10-12 त्यांनी मसाल्यांची 12 किलोची ऑर्डर आहे.
हो, 12 किलो.
ते आपल्याला 5 वाजायच्या आधी सगळे ऑर्डर आहेत ना ते रेडी करायचे आहेत आणि कुरिअरवाल्याकडे घेऊन जायचे आहेत. तर हे बघा मित्रांनो, हे 1 किलोचा पॅकेट आहे सोड्यांचा आणि हे अर्धा किलोचा. आणि मसाल्यांची पण पॅकिंगची तयारी आपली चालू आहे. करिश्मा मदत करते म्हणा आणि सोबत आपली निर्मयी पण आहे.
सोडे ते का फ्रेश फ्रेश.
सोडे एकदम ताजे ताजे सोडे आहेत मित्रांनो, हे बघा. तर मित्रांनो, अर्धा किलोचे सोडे आपले भरायचं काम चालू आहे ते का. आणि सर्व टोपलीमध्ये जे आपले 12-15 किलो होते सोडे ना, ते सगळे संपले. आपले आजच्या दिवसाचे सर्व ऑर्डर्स आहेत ना मसाल्याचे आणि सोड्याचे, ते रेडी आहेत. हे बघा भरून. रुई हाय करा, हाय सगळ्यांनी. हे बघा मित्रांनो, आजच्या दिवसाचे किती ऑर्डर आहेत. हे आहेत ते म्हणजे आपले कोलंबीचे सुके सोडे आणि हा आहे तो म्हणजे आपला Sodekar बंधू आगरी कोली मसाला, घरगुती आगरी कोली मसाला. तर चला आता फटाफट आपण हे पार्सल करू कुरिअरला जाऊन. तर मित्रांनो, तुम्हाला एकदा आमच्या कोरलाईचा जवला दाखवतो. हा बघा, एकदम फ्रेश. आज दुपारीच आलाय आणि आता संध्याकाळ झाली. जवला बघा किती फ्रेश आहे आणि पांढरा पांढरा आहे. तर फटाफट ऑर्डर करा, कारण की आता पावसाला जवळ येतोय, फक्त 1 महिनाच राहिला आहे. त्याच्यानंतर सुकट वगैरे काही मिळणार नाही. कोणाकोणाला पाहिजे त्यांनी कमेंट करा. कमेंट करायच्या बदली व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि तुमच्या घरपोच सुकट मागवा. तर सर्व आपलं पॅकिंगचं सामान घेऊन आपण रेवदंड्यात चाललोय कुरिअर करायला. करिश्मा ये.
तर चला, आजचा छोटासाच व्हिडिओ होता पण भरपूर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता, बरोबर का ना करिश्मा?
हो.
म्हणजे आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांना आपण खाता होते मावरा लागते आणि आपण ते त्यांना प्रोव्हाइड करता होता. तर व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय ॲग्रीकोली.
जय ॲग्रीकल्चर.
टाटा. चला चल, आधी खाऊ नंतर पार्सल करू. चल.